महाड एमआयडीसीच्या प्रदूषित पाण्यामुळे असंख्य मगरींचा जीव धोक्यात. एमआयडीसीतील टेमघर नाल्यात मोठ्या प्रमाणात केमिकलयुक्त प्रदूषित पाणी, पाण्यातील मगरी, मासे आणि जलचर प्राण्यांच्या जीविताला धोका. महाड औद्योगिक वसाहतीतील टेमघर नाल्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषित पाणी पाहायला मिळत आहे. याच पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मगरींचं वास्तव्य देखील पाहायला मिळत आहे. काळ्या रंगाचं दुर्गंधयुक्त केमिकल युक्त पाणी संपूर्ण नदीपात्रात पाहायला मिळत आहे. या केमिकलयुक्त पाण्यामुळे या ठिकाणी वास्तव्य करत असलेल्या असंख्य मगरींच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्याच पद्धतीने या पाण्यात असणारे मासे यापूर्वीच केमिकलच्या पाण्यानं मृत पावलेत. काही प्रमाणात शिल्लक असलेले मासे देखील आता या प्रदूषित पाण्यानं आपली शेवटची घटका मोजत आहेत. दरवर्षी या पात्रात मोठ्या प्रमाणात पावसाळा संपताच मृत माशांचा खच पाहायला मिळतो. प्रदूषण नियंत्रण मंडळ या गोष्टींकडे कानाडोळा करत असल्यानं हा प्रकार वर्षानुवर्ष पाहायला मिळतोय. मात्र दोन वर्षात या टेमघर नाल्याच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात मगरी वास्तव्य करतायत. आता या मगरींच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर याचा शोध लावून संबंधित कारखान्यावर कारवाई करत जलचर प्राणी आणि मगरींना जीवदान द्यावं अशी मागणी होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मारा का मारा उसका दिसले पाहिजे पळताना.